नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वसई विरार सहकारी बँक अंतर्गत नवीन लिपिक पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai यांच्या अंतर्गत ही भरती परीक्षा राबवली जाणार आहे. Customer service representative C S R marketing आणि ऑपरेशन क्लेरिकल ग्रेड म्हणजेच पाहू शकता लिपिक ग्रेडची लिपिक श्रेणी पोस्ट आहेत. यासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पदाचं नाव आहे customer service representative C S R marketing आणि ऑपरेशन क्लेरिकल कॅटरीसाठी एकूण एकोणीस जागा आहेत. यामध्ये नोकरीचं ठिकाण पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यासाठी असेल. अर्जाची पद्धत ऑनलाईन असणार आहे. वयोमर्यादा दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किमान पाहू शकता बावीस ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता अनिवार्य आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्राधान्य जे आहे यामध्ये पाहू शकता प्राधान्य जे असेल हे J A I I B, C A I I B उत्तीर्ण, तसेच पाहू शकता यामध्ये J I I B, C I B उत्तीर्ण, तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची जे सी एम आहे, त्याचबरोबर I I B F आहे. त्याच्यानंतर वॅमनिकॉम बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका असणाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. यामध्ये बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. महाराष्ट्र राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात राहत असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. अट पाहू शकता बँकेच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही ठिकाणी काम करण्याची तयारी असणे आवश्यक आहे. भाषेचं ज्ञान मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. वेतन जे आहे पदाचं नाव आहे customer service representative C S R marketing आणि ऑपरेशन क्लेरिकल ग्रेडसाठी प्रथम वर्षाकरता वेतन आहे पाहू शकता यामध्ये दरमहा पंधरा हजार एकत्रित. द्वितीय वर्षाकरता पाहू शकता वेतन आहे अठरा हजार एकत्रित. पदाचं नाव यामध्ये ज्युनियर क्लर्क मार्केटिंग आणि ऑपरेशनसाठी तृतीय वर्षापासून नोकरीच्या कामकाजातील जी प्रगती आहे त्यानुसार वेतन श्रेणी असेल. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे ते सुद्धा चेक करू शकता. भरती प्रक्रिया जी आहे उमेदवारांची शंभर गुणांची बहुपर्यायी स्वरूपाची लेखी परीक्षा फेडरेशनमार्फत घेण्यात येईल आणि लेखी परीक्षेतील उत्तीर्ण उमेदवारांची बँकेद्वारा मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. परीक्षेचं स्थळ असेल वसई. शुल्क पाहू शकता परीक्षा नऊशे पन्नास रुपये अधिक जी एस टी म्हणजेच अकराशे एकवीस रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात होत आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत.
याबाबत महत्त्वाच्या सूचना डिटेलमध्ये देण्यात आलेली आहेत, त्यासुद्धा चेक केल्या जाऊ शकतात. त्याचबरोबर याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. अर्ज करण्यासाठी क्लिक here to register हा जो ऑप्शन आहे या विकल्पावर क्लिक करायचा आहे आणि या वसई विरार व वसई विकास सहकारी बँक लिमिटेड वसई जिल्हा पालघर ही जी भरती ही जी बँक आहे या बँकेअंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. वसई विकास सहकारी बँक लिमिटेड भरती प्रक्रिया लिपिक पदासाठी अशा पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या बँकिंग भरतीबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.